हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स तुम्ही पण तुमचं वजन कमी करताय ना?
2,
तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ना खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज दाखवणार आहे, ज्या तुम्ही घरच्या घरी आरामशीर करू शकता.
1, relax. दोनों हाथ शोल्डर पे रखो, शोल्डर पे,
सुरुवातीला तुम्हाला थोडंसं वॉर्मअप एक्सरसाइज करून घ्यायच्या आहेत.
shoulder rotation. Start.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, आपले दोन्ही हात आपल्याला आपल्या शोल्डरवरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि हात आपल्याला सर्कलमध्ये फिरवायचे आहेत.
1, 2, 3, 4, 5, reverse, reverse, 5, 4, 3, 2, 1, relax.
ज्या वेळेला आपले हात खाली जाणार त्यावेळेला आपल्याला श्वास सोडायचा आहे. असा आपण कंटिन्यू करायचा आहे. 10 टाइम्स तुम्ही क्लॉकवाईज करा आणि अँटी क्लॉकवाईज 10 टाइम असा तुम्हाला एक सेट मारायचा आहे. यामुळे ना फ्रेंड्स, तुमच्या चेस्टवरचा, तुमच्या हातावरचा जो काही फॅट आहे तो कमी होतो.
Start. Hip rotation. 1, आराम से करना.
त्यानंतर फ्रेंड्स, इथे हिप रोटेशन करत आहेत.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तुम्हाला तुमचे दोन्ही हात तुमच्या कमरेवरती ठेवायचे आहेत आणि तुमच्या कमरेला तुम्हाला सर्कल गोल करायचा आहे. क्लॉकवाईज 10 टाईम आणि अँटी क्लॉकवाईज 10 टाईम असं तुम्हाला एक सेट मारायचा आहे पूर्ण.
रिवर्स, उल्टा.
त्यानंतर फ्रेंड्स, तुम्ही ही जर एक्सरसाइज जर तुम्हाला सेट तुम्ही दोनदा सुद्धा मारू शकता, कारण यामुळे ना तुमचा जो काही पोटावरचा, तुमच्या कमरेवरचा जो काही फॅट आहे ना तो कमी होतो.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, relax.
तर तुम्ही ह्याचे 2 सेटसुद्धा मारू शकता. इथे मी तुम्हाला थोडा Exercise fast दाखवत आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे तुम्हाला आरामशीर करायचे आहेत सगळ्या एक्सरसाइज.
Knee rotation. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आणि त्यानंतर आपण नी रोटेशन करणार आहोत. आपले दोन्ही हात आपल्याला नीवरती म्हणजे आपल्या गुडघ्यावरती ठेवायचे आहेत आणि आपल्या गुडघ्यांना रोटेट करायचं आहे. क्लॉकवाईज 10 टाईम आणि anti clockwise 10 time असा पूर्ण तुम्हाला एक सेट मारायचा आहे.
Reverse. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
खूप आरामशीर करा, घाई करू नका. इथे व्हिडिओ फास्ट आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज फास्ट दिसत आहेत. तुम्हाला खूप आरामशीर करायचं आहे. ज्यांना नी Problem आहे ते सुद्धा खूप एकदम स्लो आणि एकदम आरामशीर करणार आहेत.
Relax. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
त्यानंतर इथे हँड रोटेशन करत आहेत. दोन्ही हात सुरुवातीला समोर ठेवायचे आहेत आणि पाठीमागे रोटेट सर्कल करायचं आहे आपल्या हाताने आपल्याला. आणि हाताची जर एक्सरसाइज तुम्ही पहिल्यांदाच करताय तर तुम्हाला काउंटिंग खूप कमी ठेवायचं आहे, जास्त ठेवू नका, नाहीतर हातामध्ये खूप जास्त पेन होतं, हात तुमचे खूप दुखू शकतात.
Reverse, उल्टा नीचे से, हाँ. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
यामुळे ना फ्रेंड्स, तुमच्या हातावरचा, तुमच्या चेस्टवरचा जो काही फॅट आहे तो कमी होतो.
Relax. Drop करो और hold.
तर फ्रेंड्स, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण साईड स्ट्रेचिंग करणार आहोत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आपले दोन्ही हात आपल्याला एकत्र वरती ठेवायचे आहेत, इंटरलॉक करायचे आहेत आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला दोन्ही हात आपले उजव्या साईडला स्ट्रेच करायचे आहेत.
Relax. चलो स्टार्ट. कंटिन्यू नॉर्मल ब्रीदिंग रहेगा. Hold, sorry, continue. 1, 2, जितना हो रहा है उतना नीचे जाने की कोशिश करो. 3,
तुम्हाला जेवढे जमतील तेवढे स्ट्रेच करा.
4,
त्यानंतर डाव्या साईडला होल्ड राहा थोडा वेळ आणि त्यानंतर हीच एक्सरसाइज आपल्याला कंटिन्यू करायची आहे.
5, बैलेंस करो बॉडी को. 6, 7, 8, 9, 10,
20 टाइम्स करा, सुरुवातच करताय तर 10 टाइम्स करा, असा तुम्हाला एक सेट मारायचा आहे. यामुळे ना फ्रेंड्स, तुमच्या कमरेवरचा जो काही फॅट आहे, तुमच्या हातावरचा, तो कमी होतो.
2, 3, 4, 5, 6, 7, 8,
त्यानंतर आपण टो टच करणार आहोत. ही एक्सरसाइज केलात ना फ्रेंड्स, तर तुम्हाला तुमच्या पोटावरचा सुद्धा, तुमच्या हातावरचा, किंवा तुमच्या चेस्टवरचा, तुमच्या कमरेवरचा जो काही फॅट आहे ना तो कमी होतो. तुम्हाला दोन्ही पाय तुम्हाला जेवढे जमतील तेवढे ओपन करायचे आहेत. दोन्ही हात सुरुवातीला सरळ ठेवायचे आहेत, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली जायचं आहे आणि आपल्याला खाली गेल्यावर नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आणि आपल्या पायाला आपल्याला अल्टरनेट आपल्या अंगठ्याला हाताने टच करायचं आहे.
1, slowly slowly एक साथ रखो. जो लोग नए हैं वो लोग नहीं रखेंगे, थोड़ा गैप रखो आप, चलेगा.
असं तुम्हाला याचे 2 सेट मारायचे आहेत 20-20 काउंट करून.
जो लोग अभी पुराने हो रखेंगे तभी बॉडी एक्सरसाइज वैसे आप ऐसे लो.
त्यानंतर फ्रेंड्स आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत.
हाँ, चलो श्वास लो, हाथ ऊपर
जर तुम्ही सुरुवातच करता एक्सरसाइज करायला तर तुम्हाला खूप स्लो आणि आरामशीर एक्सरसाइज करायच्या आहेत.
और श्वास छोड़ते वक्त हाथ नीचे नीचे जाओ, घुटना मोड़ना नहीं है और होल्ड, उधर ही होल्ड, गर्दन नीचे नीचे देखने की कोशिश करो.
इथे आपण आता फॉरवर्ड बेंडिंग करणार आहोत. आपले दोन्ही पाय आपल्याला एकत्र ठेवायचे आहेत आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत आपले दोन्ही हात वरती येणार आहेत आणि श्वास सोडत आपल्याला खाली यायचं आहे.
हाँ, होल्ड, 1 3 4 5 7 8 9 10, relax.
आपल्या हाताने आपल्या अंगठ्याला टच करायचा आहे.
हाथ सीधा स्ट्रेट आपके ऊपर आते हुए, हाँ बराबर.
जर होत नाहीये तर जेवढे हात दोन्ही हात आपले खाली जात आहेत तेवढेच खाली घेऊन जा.
अभी कंटिन्यू 20 टाइम्स.
आपल्याला आपले गुडघे वाकवायचे नाही आहेत, गुडघे एकदम स्ट्रेट ठेवायचे आहेत आणि सुरुवातीला तुम्हाला होल्ड राहायचं आहे.
1 2
30 काउंट करा, होल्ड राहा आणि त्यानंतर आपल्याला तीच एक्सरसाइज कंटिन्यू करायची आहे.
3 4
श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली यायचं आहे, पुन्हा वरती जायचं आहे, पुन्हा श्वास घेत खाली यायचं आहे.
5 6 7 8 9, धीरे धीरे करो, 10, धीरे धीरे बस, 11 12 13 14 15 16 17 18
फ्रेंड्स, ही एक्सरसाइज जर तुम्ही तुमच्या एक्सरसाइजमध्ये रेग्युलर ॲड केली ना, बघा फ्रेंड्स, तुम्हाला 8 दिवसातच तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना तो तुम्हाला कमी होताना दिसेल. तुम्ही रेग्युलर जे कोणते कपडे घालताय ते ज्यावेळेला तुम्हाला लूज व्हायला लागले ना त्यावेळेला समजून जायचं की आपलं थोडं तरी वेट कमी होतंय, आपला फॅट कमी होतोय. कारण सुरुवातीला आपल्याला समजत नाही की आपलं वेट कमी होतंय किंवा फॅट कमी होतोय, कारण आपलं वेट काय एका दिवसात वाढलेलं नसतं.
19, पूरा ऊपर आना है, 20, रिलैक्स रिलैक्स हो, आराम से आराम से.
त्यामुळे आपल्याला थोडा वेळ द्यायचा आहे आपल्या बॉडीला. हळूहळू आपलं थोडं थोडं वेट कमी होतं आणि आपला फॅट पण थोडा थोडा हळूहळू तुम्हाला कमी होताना दिसेल.
हाँ, दोनों लेग्स एक, 1 2 3 4 5 6 7, नहीं नहीं आज मत करो आप, 8 9 10 5 4 3 2 1, relax.
फक्त तुम्हाला रेग्युलर सगळ्या एक्सरसाइज करायच्या आहेत. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला काय करायचं आहे, आपण बॅक बेंडिंग करणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही हात आपल्या कमरेवरती ठेवायचे आहे, अंगठा पुढे ठेवायचा आहे आणि बाकीची पूर्ण बोटं आपल्या पाठीमागे कमरेवरती ठेवायचे आहेत. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत तुम्हाला पाठीमागे जायचं आहे. जेवढा वेळ तुम्हाला होल्ड राहता येईल तेवढा वेळ होल्ड राहा आणि ह्या स्टेपमध्ये सुद्धा तुम्हाला तुमचे गुडघे वाकवायचे नाही आहेत.
1 2, धीरे धीरे करो, 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1, relax relax.
जेवढं तुम्हाला पाठीमागे जाणं शक्य आहे तेवढं जा आणि होल्ड राहा. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला इथे जम्पिंग जॅक करायचं आहे. जम्पिंग जॅक जर ज्यांना जम्प करता येत नसेल त्यांनी नॉर्मल आपल्या मॅटवरती उभं राहून सुद्धा तुम्ही फक्त हाताचे आणि पायाचे Exercise करू शकता.
1 2 3
असे तुम्हाला 2 सेट मारायचे आहेत 20-20 काउंट करून.
4 5
तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.
6 7 8 9 10, रिलैक्स.
तर फ्रेंड्स, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.